मुख्यमंत्रीच्या नगर विकास विभागातील कर्मचाऱ्यांचे आंदोलन. राज्यातील सर्व नगरपालिका कर्मचारी जाणार बेमुदत संपावर. 4 तारखेपासून नगरपालिकेतील अत्यावश्यक सेवेचे अधिकारी कर्मचारी संपात होणार सहभागी. जनतेला होणाऱ्या त्रासाला मुख्यमंत्री राहणार जबाबदार. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारनेही राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना UPS योजना लागू करण्याबाबत घोषणा केलेली असल्यामुळे राज्यातील बहुसंख्य कर्मचारी अधिकारी संघटनांनी काम बंद आंदोलन स्थगित केलेलं आहे. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या नगरविकास विभागातील महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकाऱ्यांना शासनाच्या अधिनियमानुसार राज्य शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा दिलेला आहे. त्यास नगर विकास विभागाने सुद्धा दुजोरा दिलेला आहे. त्यानुसार सदर अधिकाऱ्यांना सेवार्थ ID देण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडे गेला असता वित्त विभागाने सदर अधिकारी शासकीय कर्मचारी नसल्याबाबतची त्रुटी काढून राज्यातील अंदाजे 3000 संवर्ग अधिकाऱ्यांना सेवार्थ ID पासून वंचित ठेवलंय. सदर अधिकाऱ्यांपैकी बरेच अधिकारी 2010 ते 2012 पासून कार्यरत असून अद्यापर्यंत त्यांना जुनी पेन्शन, नवी पेन्शन यापैकी कुठल्याही पेन्शन योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. याच सोबत नगर परिषदेचे स्थानिक कर्मचारी यांना सुद्धा पेन्शन लागू नये. त्यामुळे या सर्व अधिकाऱ्यांच्या कुटुंबाचं भवितव्य अंधकारात असल्यामुळे महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेनं आपले काम बंद आंदोलन स्थगित न करता सेवार्थसह पेन्शन योजनेचे पर्याय दिल्याशिवाय बेमुदत काम बंद आंदोलन मागं घेतलं जाणार नाही असं ठरवलेलं आहे. त्यानुसार मलकापूर नगर परिषद कार्यालयातील सर्व संवर्ग अधिकाऱ्यांनी 100% काम बंद आंदोलन केले. आंदोलनास महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग अधिकारी संघटना मलकापूर, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस मलकापूर यांनी सुद्धा संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. जर 3 तारखेपर्यंत मागण्या मंजूर केल्या नाहीत तर राज्यातील सर्व नगरपालिका, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. यामध्ये अत्यावश्यक सेवेचे अधिकारी व कर्मचारी सुद्धा सहभागी होणार असल्याने जनतेला होणाऱ्या त्रासाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जबाबदार राहतील असा इशारा देण्यात आलाय. आपला विदर्भ लाईव्ह, देवानंद सानप, बुलढाणा.
कशा संदर्भात आपण निवेदन दिलं, काय मागणी?
नमस्कार, आम्ही महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेतर्फे पूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील सहकारी बांधव आम्ही आज इथे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना आमच्या मागण्यांबाबत आणि आमच्या संपाबाबत निवेदन द्यायला इथं आलो होतो.
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की हल्लीच राज्य सरकारने केंद्र शासनाच्या धर्तीवर UPSची घोषणा केलेली आहे, पण अशाच प्रकारे या अगोदर जुनी पेन्शन बंद करून 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांसाठी NPS ही योजना सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना, निमशासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली होती. परंतु 2005 पासून अद्यापपर्यंतही नगर परिषदच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना NPS ह्या योजनेची अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्यानंतर 2010, 2012 पासून ज्या काही आमच्या संवर्ग कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे NPSचे पैसे कपात केलेले आहेत, ते अद्यापपर्यंतही कोणतेही आम्हाला PRN number नसल्यामुळे तसेच शासनाकडे पडून आहेत. त्याच्यावरती कोणताही त्या पैशाचा कोणता विनियोग झालेला नाही आहे. लाखो रुपयांचं नुकसान आमच्या संवर्ग अधिकाऱ्यांचं, नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांचं दरवर्षी होत आहे. त्यामुळं इतके वर्ष होऊन जर NPS आम्हाला अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे, तर आत्ता दिलेल्या UPSवर आम्ही काय विश्वास ठेवून आम्ही आमचा संप मागे घ्यावा हेच आम्हाला कळत नाहीये. मुख्यमंत्री महोदयांच्याच नगर विकास विभागामध्ये आम्ही काम करणारे सर्व कर्मचारी अधिकारी आहोत. 55% जास्त नागरीकरण झालेलं आपलं महाराष्ट्र राज्य आहे. इतके सर्व 55% अधिक लोकांना सुविधा देणारे नगर परिषदमधले सर्व कर्मचारी आहेत आणि त्यांच्या मूलभूत समस्या आहेत. आमच्या कोणत्याही विशेष मागण्या ह्या आम्ही संपामध्ये त्या विशेष मागण्यांसाठी आम्ही कोणताही संप केलेला नाही आहे. सर्व मूलभूत मागण्या आहेत. आम्हाला सर्वसामान्य कर्मचारी अधिकाऱ्यांप्रमाणे वागणूक मिळावी आणि आमच्या मूलभूत समस्या मार्गी लागाव्यात यासाठी आम्ही हे संप पुकारलेला आहे. आता या आमच्या संपामध्ये कालपासून आम्ही फक्त संवर्ग कर्मचारी आणि काही एक दोन संघटना सामील होतो, परंतु कालपासून आम्हाला बाकी सर्व संघटनांचाही सक्रिय सहभाग लाभलेला आहे आणि दिनांक 4 सप्टेंबर 2024 पासून अत्यावश्यक सेवेसह नगर परिषदेचे संपूर्ण 100% कर्मचारी हे संपावर जाणार आहेत. याबाबतचे निवेदन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदय बुलढाणा यांना देण्यासाठी इथे आलो होतो.